तुम गले लगा जाओ, हारा हूँ बाबा पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन मेरा दिल ये कहता है, जीतूंगा एक दिन मेरा दिल ये।
आमच्या श्री संत नामदेव व्यायामशाळा या व्यायामशाळेचा हा एक्केचाळीस साव एक्केचाळीस वर्षाचा वर्षाचा हा गणेशोत्सवाचा स साल आहे. या वर्षी आम्ही खाटूश्याम अ, राजस्थान येथील खाटू गावातील खाटूश्याम मंदिराचा देखावा करत आहोत. दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे देखावे करत असतो, पण ह्या वर्षी सर्वांना सर्वीकडे महाराष्ट्रामध्ये, सर्व भारतामध्ये खाटू खाटूश्याम बाबांचं प्रस्थ वाढत चालल्याने आम्हाला खाटूश्याम बाबाचं मंदिराचा देखाव कर करण्याचे सुचले. त्या त्यानुसार आम्ही या खाटूश्याम बाबाच्या मंदिराचा देखाव करत आहोत. ह्या देखाव्याचं वैशिष्ट्य असे आहे की आम्ही इथे दररोज अ, खाटूश्याम बाबाचा शृंगार हा दररोज बदलला जातो. त्यासाठी लागणारे जे फुलं आहे ते फुलं आम्ही विमानाने इथे आसाम आसामहून मागवतो. त्यानंतर जी खाटूश्याम बाबाचं जे शृंगार केला जातो, ती पूजा अर्चा केली जाते, ती पूजा अर्चा खाटूश्याम बा बाबाच्या मंदिरातील राजस्थान येथीलच पुजारी करतात, तिथलेच सेवेकरी करतात. असा हा भव्य देखावा बघण्यासाठी येवले शहरातील, येवले तालुक्यातील गणेश भक्तांनी याचा लाभ घ्यावा. आज पण आम्ही देखावा चालू केलेला आहे. आज पण आम्हाला गणेश भक्तांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. असाच प्रतिसाद यापुढेही मिळो अशी मी गणेश भक्तांना विनंती करतो.